शेरडांचा पण टाइम झालेला आहे. शेरडं सुद्धा चाललेत चरायला, चारा खायला चाललेत. 7:30 झाले असतील. आणि कोंबड्या पण आमच्या इथं सोडलेल्या आहेत, कोंबड्या खायला लागलेत दाणं. तोपर्यंत आता मी पण उठले तर बाहेरचं लुटून घेते जरा.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आता आम्ही उठलोय, फ्रेश झालोय. आरू आत्ताच उठले, तिला अजून आंघोळ घालायची आहे. ती स्कूलला जायच्या आधी तिला आंघोळ घालायची ना हो आरू?
हा.
आरूने मला काल सांगितलं की मी उद्याच्याला डब्याला ना पराठा घेऊन जाणार आहे. मग तिच्यासाठी ना मी आज बटाटा पराठा बनवणार आहे. बटाटे पण शिजून झालेले आहेत. ती सुद्धा आता उठले, तिला मिल्क पाजते. आरू इंग्लिशमध्ये बोलते ना? आरू काय बघू, बोल बघू, काय म्हणायचं?
I'm hungry.
तिला भूक लागले ना, ती आता म्हणते I am hungry ना.
हा.
तुला इंग्लिश येतं आरू?
येतं.
अरे वा, किती छान. तिच्यासोबत ना थोडं थोडं असं इंग्लिशमध्ये बोलायची ना लहान होती तेव्हा, तर ती आत्ता तिच्या संगती आम्ही बोलतच नाही, कारण पटकन आता बोलावं असं म्हणजे होतच नाही की हां हां बोलून जाते लगेच.
मी मम्मा. मम्मी.
तर ती आता स्वतःहून, जे पहिलं मी तिच्या कानावर घालायची तर ते शब्द ती आता स्वतःहून बोलते.
बाजू मी सर्वांचा आईचा दादाचा पांघरून घालात.
तर ह्या पुढं मी ठरवले की तिच्यासोबत जेवढं इंग्लिश बोलता येईल तेवढं बोलायचं, मराठी पण बोलायचं, इंग्लिशसुद्धा बोलायचं, इंग्लिशची सुद्धा ओळख करून द्यायची.
मम्मा.
जरा प्या आता, आता पटापटा प्यायचं ना. शहाणं बाळ आहे माझं. धर पी.
आरूचं दूध पिऊन सुद्धा झालेलं आहे आणि मी माझ्यासाठी आता कारल्याची भाजी करणार आहे. तर कारलं मी आधी बारीक करून घेणार आहे, 4 भाग करणार आहे आणि बारीक करणार आहे. त्यामध्ये थोडं मीठ टाकून मिक्स करून साईडला ठेवणार आहे 10-15 मिनिटं. कारण की असं केल्यामुळे ना कारल्यातला कडूपणा निघून जातो असं म्हणतात. तुम्ही पण एकदा ही ट्रिक ट्राय करून बघा आणि जर कारलं कडू झालं नाही तर कमेंट करून मला नक्की सांगा. मी मीठ टाकणार आहे, हळद मिक्स करणार आहे आणि थोडा वेळ साईडला ठेवणार आहे. मीठ टाकल्यामुळे थोडं पाणी सुटतं आणि मग ते आपल्याला कारलं भाजी करताना 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मगच भाजीला टाकायचं आहे. तोपर्यंत मी मीठ लावून ठेवलं आणि इथं बटाटे सोलून घेतले. आणि
Aaruला लसूण सोलायला सांगितलं होता, गड्डा दिला होता लसणाचा, तर तिने अशा पाकळ्या काढून दिल्यात. मला म्हणते आई मला तुला मदत करायची आहे. तर तिला गड्डा दिला तर लसणाचा तिने पाकळ्या काढल्यात आणि तिला सोलायचं होतं, तिला काही सोलायला जमत नाही, तरी तिने एवढं एक लसूण सोलून दाखवलाय. आपटून आपटून एक लसूण सोललाय तिने.
साठी कारल्याची भाजी करते आणि Aaruसाठी डब्याला, ती आज अंगणवाडीत जाणार आहे. ती म्हणली आज मी शाळेत जाणार आहे, मला आलू पराठा बनवायचा असं म्हटली कालच, म्हणून ती पराठा बनवते. आणि ती आत्ता लसूण सोलून गेले खेळायला. मला म्हणते आई मला भांडी कुंडी खेळायचे. त्या बॉक्समध्ये तिची भांडी बनवली होती, तर ती भांडी कुंडी खेळायला लागले. तर मी करते इकडे माझा स्वयंपाक. चपातीचं पीठ पण मळून झालेलं आहे, आता भाजी टाकून घेते.
बटाट्याच्या भाजीला ना मी तेल तापल्यानंतर मोहरी, जिरं, लसूण आणि मिरची आणि हळद टाकून फोडणी दिलेली आहे. आणि ते मी स्टीलच्या टोपात केल्यामुळे ना तेल खूप कडलं आहे आणि करपेल म्हणून मी टोप खाली घेऊन बटाटे टाकले आणि मिक्स केले आणि त्यात मीठ टाकलं आणि परत बारीक गॅसवर ठेवलं आणि थोडा वेळ 2-4 मिनिटं असं झाकून ठेवलं वाफेने गरम होईल म्हणून. बटाटे तर शिजलेलेच आहे, फक्त वाफवण्यासाठी 2-3 मिनिटं ठेवलं मीठ वगैरे टाकून एकजीव होण्यासाठी. आज ना कारल्याची भाजीमध्ये मी कांदा टोमॅटो टाकला आहे, कारण घरात टोमॅटो होता, म्हटलं आज कांदा टोमॅटो टाकून सुकी बनवूया. तर तेल तापल्यानंतर कांदा परतून घेतला आणि त्यानंतर मोहरी जिऱ्याची फोडणी दिली आणि नंतरला लसूण थोडा टाकला, मिरची टाकली, हळद टाकली आणि पुन्हा मिक्स केला. नंतर लास्टला टोमॅटो टाकले आणि टोमॅटोमुळे जरा पाणी सुटतं, ओलसर होतं आणि त्यामुळे मिरची ते आधी टाकली तिखटपणा येण्यासाठी. आणि आता कारलं 2-3 वेळा धुतलं आणि ते कारलं मी टाकणार आहे, थोडं परतून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. कूट टाकल्यामुळे ना ते एकदम असं एकजीव व्हायला मदत होते, नाहीतर असं सुटं सुटं कारलं दिसतं. त्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट टाकलं, एकजीव होईल मस्त की. आणि जरा कोथिंबीर टाकून झाकून बारीक गॅसवर ठेवते, म्हणजे वाफेने शिजेल कारलं, 5 मिनिटं शिजेल. तोपर्यंत ना मी ही बटाट्याची भाजी बनवते. त्या भाजीमध्ये मी मिरची टाकली होती, ती मिरची मी काढते कारण की मला ते बटाटा पराठा बनवायचा आहे. मग पराठ्यात ती मिरची आली की तिखट लागेल आणि आरू पुन्हा खाणार नाही. मिरची मी ह्यासाठी टाकली होती की पूर्ण ते सपाक सपाक म्हणजे चव थोडी तिखट सारखी यावी म्हणून एकच मिरची टाकली होती, जरा खायला चांगलं वाटावं म्हणून. आणि आता ती मिरची मी काढणार आहे आणि ते बटाट्याची भाजी मी त्या चपातीच्या पिठाच्या गोळ्यात भरणार आहे आणि पुरण आपण जसं भरतो पुरणपोळी करताना तसं भरून व्यवस्थित ते तोंड बंद करणार आहे आणि मग चपाती लाटणार आहे.
मी नाही सोडत, मी वरनं बघते फक्त. ओके
याली ला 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 मान फतोकली गाल.
हो की नाही?
मला मम्मी आवडते, मम्मी.
होय
हा, होय होय होय.
होय होय.
हा हा.
माझे आरू कुठे चालले?
चालेल. नत्ता पत्ता नत्ता पत्ता नत्ता पत्ता नत्ता पत्ता कल कुठला क क क. आलो.
होय,
ए आलो.
छान दिसते पिल्ले माझे. Aaruला पराठा दिला आहे, पाण्याची बॉटल भरलेली आहे, बॅग पण तयार आहे आरूची. आणि आहे हाय करा. हा छान छान छान. Bye bye Aaru. Aaru एकटी चालले ना? जा, छान छान जा. पिल्लू माझं स्कूलला चाललं एकटं एकटं. जा आरू. आरू गेले स्कूलला, आज लवकर गेले स्कूलला, 11:30 वाजलेत. नेहमी ती दूध चपाती खाऊन जायचं मनात आलं की जाते, 12 12:30 1च्या दरम्यान जाते, तासभर बसते आणि लगेच येत असते. पण आज म्हणली मला जायचं आहे लवकर. मग तिला आंघोळ घातलं, फ्रेश केलं, तिला पराठा बनवला तिच्यासाठी, खा म्हणताना खाल्ला नाही, तशीच गेले. मग ती म्हणली मला डब्याला दे, मी डब्याला खाते म्हटली. मग तिला दिला. आता ती गेले खाली. माझे 1-2 चपात्या राहिलेत, ते करून घेते. हा बघा, मी चपात्या करताना बटाट्याची भाजी बनवताना मला म्हणते, आई ती तुझी मोठी भांडी आहेत ना, ही माझी छोटी छोटी भांडी. म्हणून भांडी कुंडी काढल्या आणि खेळत बसली होती एकटीच. आणि आता ह्याच्या 2-3 चपात्या राहिल्यात त्या करते.
आणि आत्ता आरूने हा पसारा केलाय ना, तो पसारा पहिला मी आवरून घेते, घर आवरून घेते, सर्व व्यवस्थित ठेवते, झाडूबिडू मारते. कपडे पण थोडे घडी करून ठेवायचे होते, म्हटलं आधी तेही कपडे घडी करून ठेवावं म्हणजे सर्व घर व्यवस्थित होईल.
बघा आरूने आंघोळ करून टपामध्ये खेळणी बिळणी तशीच ठेवलेले आणि गेले शाळेत.
ही तिची खेळणी आहे ना, ती टपात टाकायचीच आहे. पाण्यामध्ये टपात बसल्यावर टाकायचीच आहे, पण ती खेळण्यामध्ये सर्व पाणी जातं आणि मग ते पाणी निथळून सर्व खेळणी मी ठेवते, नाहीतर मग ते पाणी तसंच राहतं घाण त्याच्यामध्ये. मग ते निथळून सर्व पाणी काढलं आणि ते पिशवीत एका भरून ठेवलं आणि कपडेसुद्धा भिजू घातले. झाडू वगैरे मारायचा बाकी होता, तो मारून घेतला. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे, पोरांसाठी हे आहोने फळं आणलेलं आहे आणि ही केळं आहेत ती घरच्या झाडाचीच आहेत. इथे ना मोठ्या पोरांच्या शाळेची मधली सुट्टी झालेली आहे. पोरं जेवायला बाहेर आले, रिंगण करून जेवतात मस्त की पोरांनी आरू आमची शाळेतून आले. बॅग खालीच ठेवते पायरीपाशी आणि खालच्या घरात जाऊन खेळत बसते निवांत. ती काही वर येई नाही, कपडे बिपडे काढून निवांत पाण्यात खेळत बसले. तिला जाऊन आता खाली जाऊन चारलं आणि चारल्यानंतर वर आल्यानंतर तर चारल्यानंतर झोपायचा टाइम होतो, तिला झोपवलं. आणि मी पण जेवली नव्हती, मी जेवून घेतलं, तिला झोपवलं आणि माझं जेवण केलं आणि त्यानंतर कपडे भांडीसुद्धा करून घेतले. ते झाल्यानंतर लादी पुसायची बाकी होती, लादीही पुसून घेतलं आणि अशा प्रकारे माझं आजचं सर्व काम झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.